महाराष्ट्र दिन कामगार दिनानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने मुंबईतील Dharavi Matunga labour camp ward क्रमांक एकशे एकोणनव्वद येथे सफाई कर्मचाऱ्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले. कामगार दिन साजरा करण्याची सुरुवात पाश्चिमात्य देशातून झाली असून जागतिक कामगार दिन हा जगभरातील कामगारांच्या चळवळीच्या गौरवार्थ पाळण्यात येणारा दिवस. दरवर्षी एक मे रोजी भारतासह जगभरातील ऐंशीहून अधिक देशांमध्ये हा दिवस राष्ट्रीय सुट्टीचा दिवस म्हणून पाळला जातो. या दिवशी आपल्या राज्यात देखील विविध संस्था, संघटना तसेच राजकीय पक्ष कामगारांसाठी विविध कार्यक्रम व सत्काराचे आयोजन करतात. या अनुषंगाने भाजपचे नवनिर्वाचित वॉर्ड अध्यक्ष रवी पिहाल यांनी मुंबई महानगरपालिका जी उत्तर विभागातील सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार कामगार दिन असल्याने आयोजित केला होता. याप्रसंगी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान महर्षी वाल्मिकी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मारीमुत्तू सचिव मुंबई झोपडपट्टी विभाग यांनी केले. भाजपच्या मान्यवर पदाधिकारी यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले. आपल्या भाषणात प्रधानमंत्री मोदीजी सुद्धा स्वच्छतेला प्रथम दर्जा देतात व राज्याराज्यात स्वच्छता अभियान देखील सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सफाई कर्मचाऱ्यांविषयी प्रधानमंत्री यांना विशेष सहानुभूती असल्याचे देखील स्पष्ट केले. राज्यात देवेंद्रजी व केंद्रात मोदीजी यांच्याकडून महाराष्ट्राचा विकास झपाट्याने होत असल्याचेही त्यांनी मत व्यक्त केले.
नमस्कार, आता आपल्या सोबत आहेत एकशे एकोणनव्वद जो वार्ड आहे धारावीतला माटुंगा लेबर कॅम्पचा, त्याचे भाजपचे नवनिर्वाचित अध्यक्ष वॉर्ड अध्यक्ष बनलेले आहेत रवी पिहालजी. तर रवी पिहालजींनी हा एकंदरीत आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं. आज एक मे महाराष्ट्र दिन आहे, त्याचबरोबर जागतिक कामगार दिन आहे आणि या अनुषंगाने यांनी हा कार्यक्रम घेतलाय. तर विचारूया की ते नवनिर्वाचित वॉर्ड अध्यक्ष झालेले आहेत या वॉर्डचे, की यापुढे त्यांची कशी तयारी असेल?
सबसे पहले तो मैं मेरे वार्ड के एक सौ नवासी वार्ड के रहवासियों को शुभेच्छा देना चाहूँगा, मेरे रहवासियों को, और मुझे जो आभार प्रकट करना चाहूँगा भाजपा पार्टी का और के अध्यक्ष अधिकारियों का, जो मुझे ये पद मिला है वार्ड अध्यक्ष, मैं पूरा निष्ठावान रह के पार्टी में काम करूँगा, मेरे वार्ड की वार्ड के लोगों की सेवा करूँगा और मेरे ऊपर अपना भारतीय जनता पार्टी के नेता और मंडल के अधिकारी ऐसे ही आशीर्वाद बनाए रखिए, जैसे मैं लोगों की सेवा कर सकूँ।
और क्या मतलब आप अभी वार्ड अध्यक्ष बने हो इस वार्ड में, तो आपको क्या लगता है कि इस वार्ड में क्या कमियां हैं, आप किस तरीके से काम करना चाहोगे?
लोगों से कम्युनिकेशन बनाना है, लोगों से जुड़ना है, लोगों की तकलीफ को समझना है, लोगों की जो समस्या है, सबसे पहले जो सायन हॉस्पिटल हो गया, जैसे यहाँ पे पी एम सी की समस्या है, जैसे कि निश्चित जो समस्या है, जो लोग त्रस्त हो रहे हैं, जो तकलीफ में आते हैं, तो मैं आगे बढ़ के उनकी समस्या का समाधान करूँ।
तर हे होते नवनिर्वाचित एकशे एकोणनव्वद वॉर्ड क्रमांकाचे भाजपचे वॉर्ड अध्यक्ष रवी पिहाळ, ज्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिन आहे. या अनुषंगाने इथे भाजपच्या वतीने एकशे एकोणनव्वद वॉर्डच्या वतीने जे काही कामगार आहेत इथे आपले, त्यांचा जो सत्कार घेण्यात आला तो खरोखरच अगदी स्तुत्य आहे. याचं कारण असं आहे की अहोरात्र सेवा करून ते बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी आहेत ते मुंबई स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यांचा सन्मान म्हणजे खरोखर या कामगार दिनी खूप चांगला उपक्रम यांनी केलेला आहे. आता आपल्या सोबत आहे भाजपचे विधानसभा धारावी मंडल अध्यक्ष गोवर्धन चव्हाणजी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला तो कशा प्रकारे होता आणि त्या पाठीमागचं उद्दिष्ट काय आहे. आज महाराष्ट्र दिन आहे आणि कामगार दिन आहे.
आ, मित्रांनो, आज पहिली मे महाराष्ट्र दिवस आणि कामगार दिवस आहे. आम्ही सर्व इथे कार्यक्रम करत आहे. भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक वन एट नाईन आणि सर्व कार्यकर्त्याच्या वतीने हा माटुंगा लेबर कॅम्प, मुंबईमधली सर्वात कामगाराची वस्ती माटुंगा लेबर कॅम्प, जिथे विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे लोक राहतात. या वस्तीत या कामगारासाठी बाबासाहेब आंबेडकर असताना संविधान बनवताना त्यांच्या समोर गोर गरीब, दलित, पददलित आणि विशेष म्हणजे कामगार वर्ग भारताच्या समोर होता. त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांची सुविधासाठी बाबासाहेबांनी लय अभ्यास करून विशेष संविधानामध्ये, कायद्यामध्ये तरतूद केली. त्यांच्या मी आम्ही सर्व मनपूर्वक या दिवसानिमित्ताने अभिनंदन करत आहे. त्यांची पवित्र स्मृती स्मृतीमध्ये अभिवादन करत आहे. आज फर्स्ट मे कामगार दिवस निमित्ताने आम्ही इथे महानगरपालिकाचे व इतर आपला मुंबई नगरीत सेवा करणारे, सफाई करणारे कर्मचारी, महानगरपालिकाचे कर्मचारी, त्यांच्या अधि अधिकारींना आठवण करून इथे बोलून ते लोक उपस्थित राहून त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आम्ही सन्मान केलेला आहे.
नमस्कार, आता आपल्यासोबत आहेत भाजपचे दक्षिण मध्य जिल्हा महामंत्री विलासजी आंबेकर. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज एक मे महाराष्ट्र दिन आहे, कामगार दिन आहे, ते त्यांच्या भावना व्यक्त करतील.
नमस्कार सर्वांना आणि आजच्या या कामगार दिन तसंच महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. एकशे अ, अनेक हुतात्मांनी महाराष्ट्राला बलिदान दिल्यानंतर हा महाराष्ट्र दिन आपल्याला बघायला भेटतो. अनेक कामगार शोध कामगारांचं योगदान या महाराष्ट्र महाराष्ट्राला लागलेलं आहे आणि आणि अशा ह्या सर्व कामगार पीडित कामगारांचं अ, महाराष्ट्र तयार झालेलं आहे. आणि आजच्या ह्या एक मेच्या दिनानिमित्त आपण सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. तसेच महाराष्ट्र हा महाराष्ट्र दिन चिरायू हो अशी अपेक्षा करतो व महाराष्ट्राची अ, जी प्रगती आहे ती देशामध्ये एक नंबरला राहावी अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
दरम्यान सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सफाई कर्मचाऱ्यांचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले व अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. मुंबई महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी शहर स्वच्छ ठेवण्यासाठी दिवस रात्र झटत असतात. मुंबईसारख्या मेट्रो सिटीत लाखो टन कचरा दररोज निर्माण होतो व या कचऱ्यापासून व रोगराईपासून शहराला सुरक्षित ठेवण्याचे कार्य सफाई कर्मचारी करत असतात आणि म्हणूनच वॉर्ड क्रमांक एकशे एकोणनव्वदच्या वतीने त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रवींद्र जाधवजी, उत्तर घनकचरा विभाग कनिष्ठ पर्यवेक्षक यांनी भाजपचे वॉर्ड अध्यक्ष रवी पिहाल व भाजप धारावी कार्यकारिणी यांचे कर्मचाऱ्यांच्या कामाची दखल घेऊन सत्कार केल्याबद्दल आभार मानले. कार्यक्रमास विलास आंबेकर, दक्षिण मध्य मुंबई महामंत्री गोवर्धन चव्हाण, मंडल अध्यक्ष बाळा तेवर, महामंत्री संजीव हिंदुजा, सोशल मीडिया अध्यक्ष सुरेंद्र जेडिया, कार्यक्रम संयोजक राहुल पिहाल, महामंत्री मोहम्मद भाई, राजेश शिरवडकर जिल्हाध्यक्ष सुनील राणे महामंत्री, तसेच मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमास उपस्थित होते.